Bharat स्वातंत्र्यापूर्वी देशभरामध्ये ब्रिटिश राज्य होतं. त्यावेळी ब्रिटिशांनी अनेक बांधकामं ही केली होती. त्यातील काही बांधकामं ही इतिहास जमा झाली आहेत, तर आता काही बांधकामं ही इतिहास जमा होणार आहेत. त्यातीलच एक म्हणजे BDD चाळ. मी सध्या आहे Worli च्या BDD चाळ येथे. तुम्ही जर माझ्या इथे पाहत असलात तर ही Worli ची जुनी BDD चाळ आहे आणि थेट माझ्या मागे पाहत असलात तर ही नवी BDD चाळ आहे. खरं तर अनेक प्रश्न या BDD वासियांचे होते. नागरी समस्या होत्या, पावसामुळे होत असलेल्या समस्या होत्या. अनेक समस्यांना यांना अनेक वर्षांपासून BDD वासियांना तोंड द्यावं लागत होतं.
आमच्याच जागेवर पाहि- पण पाहिजे नवीन बिल्डिंग. आता बरेच वर्ष झालेत, कारण ह्या बिल्डिंगी सब कोसळायला आलेत. कधी ते बसलं, काय झालं, वरून कोणी हे केलं तरी ते होणार, पण ते नवीन झालीच पाहिजे.
त्यामुळे आमचा विकास कधी होणार, आम्ही नव्या घरात कधी जाणार, असा सवाल या BDD वासियांना सतवत होता. मात्र अखेरीस तो दिवस उजाडलाय आणि आता BDD वासी हे त्यांच्या नवीन घरामध्ये जाणार आहेत. मुळात BDD म्हणजे एक Mumbai चं इतिहास आहे. मात्र तोच इतिहास आता इतिहास जमा होणार आहे आणि नवीन इतिहास जन्माला येणार आहे. त्याचाच अर्थ म्हणजे जुनी BDD ही जमीनदोस्त होणार आहे आणि नवी BDD इमारतीच्या माध्यमातून, मुळात चाळीस मजली टॉवरच्या माध्यमातून जन्माला येणार आहे. सर्व BDD वासी आपल्या नवीन घरात जाण्यासाठी उत्सुक आहेत. माझ्या मागे तुम्ही पाहत असलेलं हे कंस्ट्रक्शन जे सुरू आहे ते म्हणजे BDD वासियांचं कंस्ट्रक्शन सुरू आहे. याच कंस्ट्रक्शन मध्ये सर्व BDD वासी आपलं नवीन स्वप्न रंगवणार आहेत. अनेक चाळीस मजली इमारती या ठिकाणी बांधल्या जात आहेत. या चाळीस मजली इमारतींमध्ये हे सर्व BDD वासी आपलं नवीन आयुष्य सुरुवात करणार आहे. मात्र प्रश्न येतो तो म्हणजे बीडीडीचा. BDD म्हणजे काय? BDD चाळी नेमक्या Mumbai त कशासाठी बांधण्यात आल्या होत्या? या BDD चाळीमध्ये नेमकं काय व्हायचं? कोण वास्तव्यास होतं? या बीडीडींची स्थापना कोणी केली? मुळात BDD म्हणजे काय? या सगळ्यांची प्रश्न अजूनही अनेकांना सतावत आहेत. तर जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून BDD म्हणजे काय आणि या बीडीडीचा इतिहास काय. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतात माय महानगर लाईव्ह.
सुरुवातीला आपण जाणून घेणार आहोत BDD म्हणजे काय. BDD म्हणजे Bombay Development Department. या BDD चाळींची स्थापना Mumbai चे पहिले गव्हर्नर sir george lloyd यांनी केली. खरं तर ब्रिटिश राजवटीत अनेक कैद्यांना डांबण्यासाठी जागा अपुरी पडत होती. त्यामुळे या कैद्यांना डांबण्यासाठी त्यावेळेला sir George lloyd यांनी BDD चाळींची स्थापना करण्यास सांगितलं होतं. त्यानुसार अनेक ठिकाणी या BDD चाळी आता उभारण्यात आलेल्या आहेत. आता या BDD चाळींचा इतिहास आपण पाहणार आहोत. ब्रिटिश राजवटीत त्यांच्या विरोधात अनेक उठाव होत होते, आंदोलनं झाली. या आंदोलनातील कैद्यांना डांबण्यासाठी जागा अपुरी पडू लागली. त्यामुळे Mumbai चे तत्कालीन गव्हर्नर लॉर्ड एल्फिन्स्टन यांनी नवीन तुरुंग बांधण्याचे आदेश दिले. त्यानुसार Worli, नामजोशी मार्ग, नायगाव आणि शिवडी अशा ठिकाणी तुरुंग बांधण्यात आले. Worli, शिवडी, नायगाव आणि नामजोशी मार्ग येथे एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे तेवीस मध्ये त्र्याण्णव एकरावर दोनशे सात चाळी बांधल्या. हे काम एकोणीसशे चोवीस मध्ये पूर्ण झाले. या चाळी तेव्हाचे तुरुंग बांधून पूर्ण झाल्यानंतर काही काळ यात कैद्यांना डांबण्यात येत होता. स्वातंत्र्य लढ्यातील कैद्यांसाठी BDD चाळी बांधण्यात आल्या होत्या.